रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल दाबायला विसरू नका नागोटणे येथील अनधिकृत बांधकामांवर शासनांचा पडणार हातोडा मात्र कारवाईत भेदभाव होत असल्याने दुकानदारांचा आक्षेप एकशे सात दुकानदारांना बांधकाम विभागाची नोटीस केवळ नागोटणे येथील सात दुकानदार टार्गेट होत असल्याने संताप नाघोटणे येथील सार्वजनिक बांधकाम विभाग अख्यातरित असलेल्या नाघोटणे चौक परिसरात काही अनधिकृत दुकानांवर शासनाने कारवाई करण्याचा बडगा उचलला पोयनाड पेझारी ते नागोटणे दरम्यान तब्बल एकशे सात जणांना अनधिकृत बांधकाम असल्याचा नोटीस दिल्या आहेत मात्र या दुकानदारांनी या कारवाईत भेदभाव होत असल्याचा आक्षेप घेतला आहे कारवाईचा हेतू शुद्ध व समानतेचा नसल्याचे दुकानदारांनी सांगितले त्यानंतर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागेची पाहणी व मोजमाप करून संबंधितांना अनधिकृत भाग हटविण्याचे आवाहन केले आहे तम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड नागोटले रिलायन्स सर्कल ते कमान ह्याच्यामध्ये अतिक्रमण झालेले आहेत आमच्या अतिक्रमण झालेल्या तक्रारी या शासनास प्राप्त झाल्या होत्या विभागास प्राप्त झाल्या होत्या त्या अनुषंगाने आज इंडियन रोड सेफ्टी ऑडिट हे जे ॲक्सिडेंट स्पॉट निर्माण होऊ पाहतात त्यासाठी मोजणी करण्याच्या दृष्टीने तसेच त्यावर कारवाई करण्याच्या दृष्टीने आज रोजी आम्ही इथे आलेलो आहोत आम्ही ह्या रस्त्यावरती ॲक्सिडेंट होऊन कोणाचे बळी जाऊ नयेत म्हणून याची दक्षता घेण्यासाठी ते आलेलो आहोत आणि आज आम्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला सेंटरपासून पंधरा मीटर दोन्ही बाजूस हे अतिक्रमण झालेल्या जागेत मार्किंग करून देण्यात आलेले आहे अतिक्रमण करणार करणारा कर, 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 आम्ही आवाहन केलं आहे की तुम्ही ते स्वकरने काढण्यात यावे अन्यथा हे विभागाचं बे काढण्यात येईल असं आम्ही त्यांना समज देण्यात आलेली आहे कीच नजरेचे भेद ये कार्रवाई सिर्फ हमारे को ऐसा लग रहा है कि हमारे ऊपर अत्याचार हो रहा है ये जानीपूर्वक हमारे को तकलीफ देने का खेल चल रहा है ऐसा हमारे को लग रहा है क्योंकि इन्होंने नोटिस जो दिए थे एक लोगों को नोटिस दिए थे और सिर्फ आके इधर सात लोगों के ऊपर ही कार्रवाई कर रहे हैं तो हमारे को ये सही नहीं लग रहा है और ये ये जाति दुश्मनी निकालने का कुछ तभी षड़यंत्र चल रहा है क्योंकि उनको वहाँ से आके यहाँ तक आना शिव आया भेनसा आया कोडूसा आया वहाँ से ये लोग यहाँ पे आए थे नोटिस देते हुए हमारे पास उसका कॉपी भी है और ये लोग आके बोल रहे कि हम अभी रोहा तालुका का जो है उसमें ही हम कार्रवाई करेंगे ऐसा क्यों करने का है तो सबके लिए करो एक जैसा अकेले के लिए टारगेट मत करो किसी खाली नागोट नहीं टारगेट ने पूरा सबके लिए करो तो वो हमारे लिए करो कितने नोटिस आए थे यहाँ पे कल नोटिस उन्होंने सात नोटिस दिए और वो नोटिस के ऊपर भी सत्रह तारीख हुई से और उन्होंने नोटिस हमारे को कल दिए बीस तारीख को शाम में आके पाँच बजे ये कौन सा न्याय हमारे को नहीं पट रहा आगी की भूमिका अगर ये, अगर वासे नाही आते तर आम्ही आता अतिक्रमण हटायगे नाही तर नाही काय तो, का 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 तो सबके सप्तोपर्यंत एक जसं कारवाई करा आज हे अतिक्रमण तोडण्याकरिता आले होते डी एम पाटील म्हणून तर त्यांनी एकशे सात लोकांना नोटीस पाठवल्या आमच्या माहिती अनुसार फार पेजारीपासून त्यांनी नोटीस पाठवले होते पण त्या अतिक्रमण तोडण्याचा फक्त त्यांचा हेतू एवढाच आहे का नागोटना सर्कलवर जेवढा आहे सात लोकांचा तेवढाच त्यांना काढायचा आहे आम्ही त्यांना विचारलं का तुम्ही एकशे सात लोकांना नोटीस पाठवलेली आहे तिथपर्यंत तुम्ही का ना आलेत इथंच का आलेत डायरेक्टली ते ले ले ते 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 तर ते बोलत आहेत का आम्ही सध्या नागुटण्याचा घेतलेला हे आम्हाला कुठंतरी वाटतं की आमच्यावर अत्याचार होत आहे आणि कुठंतरी एक बाजू घेत आहे ते आणि हा मुस्लिम समाजाचा विषय आहे म्हणून ते घेत आहेत कारण की इथं जेवढी दुकानं आहेत ते फक्त मुस्लिम समाजाचे आहेत आणि पार तिथून आले असते तर आम्हाला समाधान झालं असता म्हणजे आमच्यावरच कारवाई करत आहेत फक्त मग हा कुठला न्याय आहे आम्हाला न्याय पाहिजे आणि त्यांनी कारवाई करायची असेल ते पार तिथपर्यंत या नागुठण्यामध्ये फक्त कारवाई नाही करायला पाहिजे आम्हाला असं समजतंय पार त्यांनी पंधरा मीटरचं आम्ही मार्किंग करून दिलेलं आहे त्यांना प्रत्येक आम्ही अतिक्रमणधारकांना आम्ही दोन वेळा नोटीस त्यांना दिलेल्या आहेत मग सदर नोटिस घेऊन सुद्धा त्यांनी स्वतःच अतिक्रमण काढलेलं नाही आहे त्याकरता आम्ही त्यांना आतासुद्धा आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आम्हाला शासनाला आम्हाला तो कारवाई करायला लावू नका तुम्ही आपल्या प्रेमाने ते स्वतः स्वतःहून काढून घ्या म्हणजे तुमचं संभाव्य होणारं नुकसान टळू शकेल त्यासाठी आम्ही आम्ही मदत केली सांगलेलं आहे आणि त्या त्या संदर्भामध्ये श्री नदीमा नसीम अधिकारी जे ज्यांनी का या प्रकरणामध्ये ज्यांनी तक्रार केलेली आहे जे तक्रारकर्ते आहेत जे नसीम अधिकारी व त्यांचा मुलगा दानिश दानिश अधिकारी या दोघांनी मिळून सदर आमच्या कामाला विरोध केलेला आहे त्यांनी सांगलेलं आहे की सदर हे भूसंपादन सहासष्टच्या हिशोबाने बांधकाम निघालं पाहिजे व आम्हाला ज्या रोड सेफ्टी ऑडिटच्या हिशोबाने जे आम्हाला वरून जे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही स, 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 स सेंटरपासून पंधरा मीटरवरती दोन्ही बाजूला आम्ही मार्किंग केलेली आहे व दोन्ही साईडला अतिक्रमणधारकांना आम्ही विनंती केलेली आहे की स्वतः अतिक्रमण काढून घ्या